नमस्कार. आजचा दिवस खास आहे कारण की आज आम्ही आलो आहोत एक धमाल फॅमिली पिकनिकसाठी एका सुंदर रिसॉर्टमध्ये. पावसाळ्याचं सुंदर वातावरण, थोडीशी थंडी आणि खायला मस्त मस्त असं जेवण, फॅमिलीसोबत वेळ घालवायला यासारखं सुंदर ठिकाण अजून काय असू शकतं. परिपूर्ण ताट आहे, एकदम परफेक्ट ताट. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस सुरू झाला आहे आणि अशा वातावरणात आपण प्रत्येकजण रिसॉर्टला यायचा प्लॅन करत असतो. आज आम्ही चाललो आहे रिसॉर्टला आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो कुठेतरी जाऊया जाऊया. तर आमचा खरा प्लॅन होता की कुठेतरी फार्म हाऊस वगैरे बुक करून तिकडे जाऊ, कर्जत साईडला वगैरे तिकडे जाणार होतो, परंतु ते नाही झालं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे picnic ठरताना पण बऱ्याच गोष्टी आपण विचार करतो, काही गोष्टी प्लॅन होत नाही, काही जण कॅन्सल होतात. पण तसं आमचं एक गेल्या आठवड्याभरापासून चाललं होतं पिकनिकला जायचं. तर मग ठरलं की रिसॉर्टला जाऊया. तर रिसॉर्ट कुठला, तर आम्ही एक चार वर्षापूर्वी गेलेलो. आमच्या पनवेलपासून जवळ आहे विसावा रिसॉर्ट, जे आपले कर्नाळा किल्ला आहे त्याच्या बाजूच्या ते पुढेच जवळच आहे का तो विसावा रिसॉर्ट, आपल्या मुंबई गोवा हायवेला लागतो ऑन the way. तर तिकडे आपण चाललो आणि फुल धमाल मजा मस्ती असणार आहे. पूर्ण इकडे मेंबर्स आपले, इकडे वर्ष आहे, रजनी आहे, सकाळी लवकर उठला आहे. इकडे आपला मित्र पक्कू आला आहे आणि पक्कूची खास करून फॅमिली आणि पक्कूने खरी ही प्लॅन म्हणजे अरेंज म्हणजे ठरवलं की आपण जाऊया. तर इकडे प्रांजो, तर तो आता आलाय बँड्रावरून आणि संपूर्ण पक्कूची फॅमिली ते पण सगळे येत आहेत. तर ते दुसऱ्या गाडीने फोर व्हीलरने मला वाटतं ऑन the way गेले असतील. पक्कू खास करून इकडे प्रांजूला म्हटलं स्कूटी घेऊन आपण जाऊ. आणि अजून एक आपला मीर भाऊ आलाय, हे बँड्रावरून खास करून स्कूटी घेऊन आले दोघं. नंतर मग पक्कूला म्हटलं तू प्रांजूला घे, म्हणजे येताना बरं पडेल. सगळे आम्ही चाललो आता बाईकवरतीच. तर अर्धा तास लागेल बरोबर इथून आणि फुल मजा मस्ती असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. सकाळी पनवेलमधून आम्ही निघालो. वाटेमध्ये मस्त प्रवास करत करत पुढे चाललो होतो. पळसे फाट्याजवळ आलो आणि विकेंड असल्यामुळे बऱ्याच गाड्यांची गर्दी होती. बरेच जण picnic निमित्त घराबाहेर पडलेले. आजकाल बरेच जण पावसाळ्यात रिसॉर्टला जातात. मुंबई गोवा आपला गावाकडचा रस्ता पकडला. रस्त्यावरती प्रवास करताना हवेत गारवा होता. पुढे जाऊन अशी हिरवळ दिसली, छान नजारा होता. आमच्या घरापासून फक्त अर्ध्या तासावरती तो रिसॉर्ट आहे. तर या रिसॉर्टला जाताना जो हा रस्ता आहे फुल गावचा फील, म्हणजे असं वाटतं की गावालाच चाललोय. कर्नाळा किल्ला लागला डाव्या बाजूला. हा कर्नाळा पक्षी अभयारण्याचा एरिया क्रॉस करून आम्ही पुढे गेलो. अगदी काही मिनिटावरतीच विसावा रिसॉर्ट आहे. उजव्या बाजूला आपल्याला दिसतं. पुढे जाऊन आपल्याला युटर्न मारून यायचं आहे. आम्ही गेटजवळ पोचायच्या अगोदर कर्नाळा किल्ल्याचा जो नजारा होता तो बघण्यासारखा होता. फॅमिलीसोबत या ठिकाणी लवकरच आपण जाऊन एक फॅमिली ट्रेक करणार आहोत. तुम्हाला त्याचा व्हिडिओ लवकरच बघायला मिळेल. आम्ही पोचलेलो आहोत आता विसावा रिसॉर्टच्या या भल्या मोठ्या गेटजवळ. हा मेन गेट आहे. चार वर्षापूर्वी आमच्या सोसायटीच्या मेंबरसोबत मी या ठिकाणी आलो होतो.
जुने दिवस आठवले. प्रज्ञू तेव्हा लहान होता, प्रांजू पण अगदी छोटीच होती. तेव्हा घालवलेले ते आयुष्यातले एक सुंदर क्षण या फक्त आठवणीच राहिल्या. परंतु त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी पुन्हा आम्ही या ठिकाणी आलो आहोत पक्कू आणि त्याच्या फॅमिलीसोबत. खूप मजा येणार आहे. एक्सायटेड आहोत आतमध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी मजा करण्यासाठी, फॅमिलीसोबत एक दिवस आनंदित व्यतीत करण्यासाठी.
पटकन जाऊया आपण आतमध्ये आणि आपले मेंबर्स आहेत त्यांच्यासोबत भेट घेऊन घेऊया. तर हे आहे मुंबई गोवा हायवेवरचं Visava resort, Visava amusement park resort.
गाडी आतमध्ये पार्किंग करायसाठी जागा आहे. चला, एक एक फॅमिली मेंबर भेटतायत आता.
हे आपले विकासच आहेत, पक्कूचा भाऊ.
भाऊ, मोठे भाऊ.
आणि एक टायमाला तर आम्ही तर सारखा सारखं मी बँड्राला असायचो. दादाचं लग्न झालं तेव्हापासून आम्ही पक्कू आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यावेळेस किती छोटा होता.
प्रज्ञ प्रज्ञा एवढा असणार ना?
नंतर मी माझे हा प्रज्ञेपेक्षा झाला तेव्हापासून मी बँड्राला होतो.
प्रज्ञेपेक्षा पण लहान असणार.
भावा भावा हे.
चलो, हे बघा, आज शनिवार आहे त्याच्यामुळे गर्दी कमी जरा. इकडे आई आहेत. आई बऱ्या आहेत ना?
हा.
नमस्ते वहिनी, बऱ्या आहेत ना? अरे सगळेजण आई शपथ सगळे भेटागाठी होते बघा. आई
आशीर्वाद द्या.
हा.
हा विकासच आहे, तिकडे आई आहे, तिकडे सुजाताई आहे, त्यानंतर वहिनी आहे तिकडे. हे सगळेजण बघा आम्ही भेटले बऱ्याच वर्षानंतर. पप्पू तर गावी आलेला आहे टायमाला.
रत्नू काढायचं नाही ते संध्याकाळपर्यंत.
काढायचं नाही.
आम्ही बऱ्याच वर्षांनी एकत्र भेटलो होतो. हे आहेत नाईक साहेब. आम्ही हाताला बँड बांधले. हे विसावा रिसॉर्टचे बँड आहेत. आपल्याला हे दिवसभर घालून ठेवायचे आहेत. त्यानंतर आम्ही इकडे सगळेजण सेल्फी फोटो काढत होतो. फोटो सेशन झालं आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये जायला निघालो.
इकडे चेकिंग होते आतमध्ये एंट्री केल्यावर. हे बघा चेक इन गेट आता दिसणार तुम्ही पण.
नेहमी नेहमी तुम्हाला बघतो आम्ही फेसबुकला, युट्यूबला.
Thank you thank you. आज गर्दी आहे की कसं काय? कमी ना?
आज गर्दी कमी असेल, उद्या जास्त गर्दी आहे.
उद्या जास्त, संडेची जास्त असते ना?
उद्या जास्त गर्दी.
आणि वातावरण पण छान आहे, मस्त पाऊस येऊन जाऊन आहे.
आज लिमिटेड क्राऊड आहे, जास्त नाही.
लिमिटेड आहे ना?
हा, उद्या खूप असेल.
इकडे त्यांचं आतमध्ये खूप मोठं पार्क आहे. आम्ही आलेलो तर हा इकडे आपल्याला आज धमाल मजा मस्ती करायची आहे.
रिसॉर्टमध्ये एंट्री केल्यावरती उजव्या बाजूला यांचं मोठं असं रेस्टॉरंट आहे, ज्या ठिकाणी बुफे पद्धतीने आपल्याला जेवण करता येतं. सकाळच्या वेळेस नाश्ता सुरू आहे.
नाश्त्यामध्ये आहे पोहे, इडली, अनलिमिटेड इडली. हा अरे बुर्जी नाही घेतली तू? घे ना. उपवास आहे आज, उपवास आहे.
आम्ही पण व्हेज हेच घेतलं.
व्हेज घेतलंय.
हा.
तिकडे पाव आहे, चटणी, इडली सांबार, चटणी, बुर्जी, पाव, हे सगळं अनलिमिटेड असतं.
सगळ्या गोष्टीचा थोडा थोडा आनंद घ्यायचा.
संडे हो या मंडे, रोज का वन डे.
हा, थंडी हो या मंडे. आमचे बाकी मेंबर हळूहळू येतात, सगळे घेतात आणि जातात, बसतात निवांत. अकरा वाजेपर्यंत टायमिंग असतो, नऊ ते अकरा नाश्त्याचा टायमिंग आहे.
रिसॉर्टमध्ये नाश्ता मिळतो. टायमिंग आहे सकाळी नऊ ते अकरा. आम्ही घरातून फक्त चहा घेऊन निघालेलो, कारण की आम्हाला माहिती होतं इथे नाश्ता भरपेट असतो आणि चांगला असतो.
चांगले आहे.
बुर्जी कशी आहे?
भुर्जी अजून खाल्ली नाही.
इडली वडा इडली वडा कसा आहे?
इडली मस्त आहे, सांबार मस्त आहे,
मस्त ना? रिअल टेस्ट.
एक नंबर आहे.
सांबार चटणी मिक्स करून. आणि आमचे मेंबर आता इकडे बसलेत. कसं झालंय?
एकदम छान, एकदम मस्त.
टेस्टी बुर्जी टेस्टी आहे ना?
आता या रिसॉर्टमध्ये प्रौढांचा खर्च आहे तो दिवसभराचा रिसॉर्टसाठी नऊशे रुपये. त्यामध्ये तुम्हाला एक टायमाचं जेवण व्हेज नॉनव्हेज, सकाळचा नाश्ता व्हेज नॉनव्हेज, त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला नाश्ता, चहा, कॉफी वगैरे मिळतं आणि दिवसभर तुम्हाला इकडे या ठिकाणी एन्जॉय करता येते नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. या ठिकाणी आहेत लॉकर. चाळीस रुपये देऊन आपल्याला लॉकर खरेदी करता येतो. शंभर रुपये डिपॉझिट घेतात. जास्त मेंबर असेल ते कदाचित घेत पण नाही, पण लॉकर जास्त त्यासाठी घ्यायला लागतात. आता इकडे आम्ही मुलांसाठी छान असे पाण्यात तरंगण्यासाठी रिंग घेतल्या. समोर आहे ना कर्नाटक किल्ल्याचा मस्त नजारा दिसत होता. पाऊस रिमझिम रिमझिम होता आणि वातावरणात मस्त गारवा होता, त्यामुळे खूप मजा येणार होती.
प्रांजूने बघा स्विमिंग कॉस्ट्युम घातलाय, प्रज्ञूने हे घातले, चेंज केले आता. मेसी मेसी मेसी, चलो चला आता आम्ही जातोय पुढे. जेंट्स लोक जरा चेंज करून येत आहेत, तोपर्यंत आम्ही पुढे चाललोय. चला <laughs> आज फुल एन्जॉय करणार. <laughs> प्रज्ञूला असं वाटतंय कधी एकदा मी पाण्यात जाते. लहानपणी प्रज्ञू गेलेला बघा. आज खूप मजा येणार आहे एकदम. खूप दिवसानंतर असं रिसॉर्टला आलोय आता आम्ही.
ए एन्जॉय. प्रांजू मजा येते का? प्रांजू धमाल करते, फुल एन्जॉय ना? चला चला, हा बघा, हा काय ऐकत नाही. फोटो काढू. हो प्रांजू आली. मस्त ना? भीती नाही वाटत ना? हा प्रज्ञू बघ, एक नंबर. मजा आली प्रज्ञा. <laughs> फुल मस्त वाटत एकदम, इंटरेस्टिंग आहे एकदम, फुल धमाल.
लवकर हो, मस्त.
हो ना, ओके ओके,
ठीक आहे, एन्जॉय करा.
thank you.
Pradnu लहानपणी या रिसॉर्टला आला होता तेव्हा त्याला जास्त समजसुद्धा नव्हती. प्रांजू प्रज्ञूने या स्लाईडवरती खूपच धमाल केली. प्रज्ञू तर ऐकतच नव्हता, तो सारखा हा मॅट घेऊन आणि त्या स्लाईडवरती जात होता. पण खूप धमाल मजा येत होती आणि मधला दिवस असल्यामुळे जास्त या रिसॉर्टला गर्दी पण नव्हती. खूप जास्त मजा प्रांजू आणि प्रज्ञू या ठिकाणी केली आणि आम्ही सगळेजण फॅमिली मेंबर्स एकत्र एन्जॉय घेत होतो.
फॅमिली सोबत रिसॉर्टमध्ये येऊन फुल सगळ्या स्लाइड्स आम्ही एन्जॉय घेतोय. वर्षा तर गेलेली ह्या मॅटवाल्या स्लाइडमध्ये घाबरत होती. अरे फॅमिली मेंबर्स तिकडे आहेत. सुशीलचं पाणी बघा किती उडालं आहे. सगळ्यात जास्त मजा ह्याने घेतली बघा या स्लाइडची. किती वेळा गेलाय? पाच ते सहा वेळा गेला असेल हा.
त्याला खूप वेळ गेला.
मजा आली, फुल धमाल. पक्कू आला, पक्कू आला. फुल भारी ना, फुल मजा. एक पण स्लाइड नाही ती सोडायची, सगळ्या स्लाइड आपण आनंद घेऊया. हा चला, एक दोन तीन. आले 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 आले, हे भारी आहे. अरे परत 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 परत. आम्ही आता एकदम मोठ्या स्विमिंग पूल मध्ये आलोय. इथे पाच फुटापेक्षा जास्त पाणी आहे हे बघा. आणि मस्त वाटतं इकडे. आज गर्दी थोडी कमी आहे, नाही तर एरवी संडेला खूप गर्दी असते. ए उडी टाकू काय, उडी टाकू काय? ए वरती नाही, बस जरा, परत नाही, परत नाही. ए असं करू काय?
भारत का बच्चा बच्चा श्री राम बोलेगा. हे असं नको करू. आबक आबक. हा घाबरत नाही, बिंदास एकदम. प्रज्ञ तो स्विमिंग करायला शिकतोय, तो घाबरत नाही पण फुल मजा ना, फुल एन्जॉय करतोय. पतुडी आयुष लक्ष ठेवा. चला खोल, आम्ही पाण्यात आलोय, खोल पाणी आहे,
पाय नाही पोचत आहे.
पाय ना पोचत, फुल खोल आहे, सहा फुटाच्या वर खोल आहे. अरे तरंगतोय.
असा पोहू शिकायला बरं आहे ना?
हा माझा पाय पोचत नाही ते, बोटावर उभा आहे, बोटावर ते.
नाही पाय पोचत.
इकडे आता मी पकडापकडी खेळतोय सोनसाखळी, फुल मजा येते. आता चार पाच राऊंड झाले, फुल धमाल मजा मस्ती आहे. आता जेवायच्या अगोदरचा कार्यक्रम आहे, पूर्ण पूर्ण भिजून घ्यायचा, नाश्ता पूर्ण जिरतो सगळा. हे खोल पण आहे तिकडे, खोल. स्विमिंग पूल मध्ये या आम्ही जवळजवळ एक तास खूप धमाल मजा मस्ती केली आणि पकडापकडी, सोनसाखळी आणि मोठ्या पाण्यात पण गेलो. पाच फुटाच्या वरती सहा फुटापर्यंत पण पाणी आहे. खूप छान वाटलं, मुलांनी खूप एन्जॉय केला आणि मुलांना आम्ही ते रिंग घेतले ना, त्यामध्ये प्रांजू प्रांजू सगळ्यांनी धमाल केली, फुल मजा आली. आता आम्ही रेन डान्स मध्ये चाललोय.
रिसॉर्टमध्ये खऱ्या अर्थाने दोन मुख्य असे स्विमिंग पूल आहेत. जो अगोदर लागतो खाली तो लहान मुलांसाठी, त्याच्यामध्ये पाणी कमी असतं, अगदी दीड दोन फुटावरती.
आणि त्यानंतर हा अगदी वरती एक आहे तो मोठा स्विमिंग पूल आहे, त्याच्यामध्ये खूप जण मस्त आनंद घेतात स्विमिंगचा. या ठिकाणी आम्ही सोनसाखळी खेळलो, बरेच सारे फोटो काढले. प्रांजू, प्रज्ञू आणि बाकी सगळ्या मेंबर्सनी खूप धमाल मजा मस्ती केली. दुपारची वेळ झाली होती, वाजले होते साडेबारा. म्हटलं जेवायला जायच्या अगोदर आपण डान्स करायला जाऊया, तर निघालो डान्स फ्लोअरकडे.
हा पूर्ण सकाळी केलेला नाश्ता जिरला पूर्ण.
नाचून खेळून खूप थकलोय, व्हेरी टायर्ड. हा, आता भूक लागली आहे.
<laughs> साडेबारा वाजले आताचे. आता आम्हाला इकडचे हे मोठेच लाईट बाकी करायचे, ते जेवल्यानंतर जरा जाऊ. समोर मस्त कर्नाटकचं दृश्य दिसतं, एकदम भारी व्ह्यू भारी आहे ना इथून. इकडे मस्त पाण्यात भिजायचा, त्यानंतर शॉवर घ्यायचं. शॉवर शॉवर थंड थंड पाणी, की गरम पाणी हवं, मस्त वाटलं आता.
थंड आहे, थंड आहे पाणी, एकदम थंड, एकदम चिल्ड,
फुल थंड आहे. हा यार,
फार थंड एकदम
हे मस्त आहे ना शॉवर,
हा शॅम्पू नाही आणलाय पण
रिलॅक्सिंग, एकदम एकदम रिलॅक्सिंग आहे.
रिलॅक्सिंग आहे एकदम, मजा पाण्यात आल्यानंतर इकडे मस्त.
थंड.
हे जास्त बरं वाटतंय.
आता आम्ही चलो डान्स करायला. इथे मोठा आहे ना ॲक्वाटिक्स बोलतात त्याला, तिकडे मोठा डान्स फ्लोअर आहे आणि फुल धमाल. जाऊया, डीजे लागला तिकडे.
हा,
पहिला भिजायला इकडे यायचा.
खूप डेंजर आहे ते.
आम्ही आलो लहान मुलांच्या स्विमिंग पूल मध्ये, पण इथे मजा येते.
थांबा थांबा थांबा, त्यांना येऊ दे. One two three go.
काय घेतलंस तू? सगळं व्हेज नॉन व्हेज.
फॅमिलीसोबत आपण एरवी घरी जेवतच असतो, परंतु असे मेंबर्स एकत्र येऊन रिसॉर्टमध्ये जाऊन एकत्र जेवण करण्याची मजा काही वेगळी असते आणि इथलं जेवण खूपच चांगलं असतं.
Chicken leg piece,
gulab jamun
chicken leg piece.
तुला लेग पीस नाही भेटला.
Vaishu सांग कसं आहे? भारी ना?
फुल पाण्यात भिजल्यानंतर एकदम फुल भूक लागते. विकासा पण इकडे. आमचे बाकी मेंबर या साईडला बसलेत. जेवण व्हेज व्हेज घेतलंय. ओके.
माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून काय बोलू, आणि शेअर करा.
<laughs> शेअर करा. हा,
बघा, ही माझी वाईफ, ही तुमचे रोज चॅनल बघते. ही हिने सांगितलं हे युट्यूबर आहे, माझा विश्वास बसत नव्हता.
thank you thank you thank you. <laughs> Okay, <laughs>
मग नंतर तुमच्याकडे स्पाय कॅम बघितला, त्यानंतर माझा विश्वास बसला.
thank you thank you.
या ठिकाणी हा परिपूर्ण ताट आहे, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचा आम्ही पदार्थ या ठिकाणी चाखायला घेतले. मागच्या वेळेस काही वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा पण जेवण चांगलं होतं आणि आमच्या सोसायटीतल्या मेंबर्सना सगळ्यांना आवडलेलं. यावेळेस पण जेवणाची क्वालिटी चांगलीच होती.
परिपूर्ण ताट आहे, एकदम परफेक्ट ताट.
Lachha paratha with pure ghee मार्गे. Wow, delicious.
अरे मला टेस्ट घे, पहिला टेस्ट ले. चिकन अनलिमिटेड आहे. परत हा हा परत रिफिल करू शकता आपण चिकन वगैरे.
वन टाइम तरी यायला पाहिजे इथे. हो हो.
s for satish भाव घेताना
चिकन ग्रेव्ही,
एक नंबर लागली का?
chicken leg piece.
तो लेग पीस नव्हता. ए बॉबी खा, बॉबी.
हा बॉबी, बॉबी मध्ये झारे झारे.
ए बॉबी.
Veg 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 paneer.
Paneer.
मटर पनीर,
पनीर नाही पाहिजे.
हा मटर मटर पनीर विथ
हे पनीर भेटलंय.
मटर
मटर.
कसं आहे? मीठ वगैरे कसं आहे? सगळं बरं आहे?
Just wow.
हे आपले शेफ.
गार्डन मध्ये ह्या गोष्टी आहेत, ऍक्टिव्हिटीज. फुल मजा घेऊया जरा.
After lunch.
After lunch जरा जिरवूया. वन साइड वन साइड हा सुशील, वन साइड.
एक एक से भले दो.
हा
उडून मी अंगावर.
सगळ्यात मोठी स्लाइड. एका मध्ये दोघं जाऊ शकता ना? हा.
गेले.
India, take care, see you tomorrow.
हे भारी आहे एकदम. बाय. ये तो डेंजर भाई है, ये तो बहुत डेंजर है भाई.
पलटी चालू आहे.
एक राऊंड झालाय आणि दुसरा राऊंड आहे आमचा.
या राऊंडवाल्या स्लाईडमध्ये जाण्याचा अनुभव एकदम चित्तथरारक होता. मला तशी भीती नाही वाटली, परंतु वर्षाला भीती वाटत होती. आणि याच्यामध्ये बऱ्याच वेळेस जे आपण वापरलेले जो खाली ट्यूब असते ती पलटी होण्याचे चान्सेस असते आणि त्यावेळेस अडकायला होतं आणि पाठवून येणाऱ्याचा धक्का लागतो, तर ती थोडीशी काळजी इथे घ्यावी लागते. पण मजा आली खूप.
We are enjoying at Visava Resort. Thanks Satish.
S for Satish.
S for Satish, thank you for recommending this.
खूप भारी, खूप भारी, म्हणजे एक नंबर. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे वाटलं नव्हतं की एवढं चांगलं जेवण, नाश्ता वगैरे असेल, पण अनएक्स व्हेरी नाईस.
जखम जखम मी पडलो राईड वरनं, सॉरी. माझं वजन जास्त वाटतं मला मुले.
चलो बाय बाय, भेटू लवकरच. अं, विसावा रिसॉर्ट. आम्ही निघतो आता, नाश्ता करायला जाऊया. पावभाजी गरम गरम.
माझ्यासोबत शेअर करा.
प्रज्ञू काय खातोय? प्रज्ञू भूक लागली की नाही? रेस्टॉरंटमध्ये सगळे लोक आलेत, नाश्ता करत आहेत, नंतर निघायचं आहे. आता वाजलेत जवळजवळ पावणे सहा, पाच वाजता सगळं बंद होतं स्लाइड्स वगैरे. प्रांजू बोलते झोपायचं मला आता.
खूप खूप उड्या मारल्या त्याने, एवढा मस्ती केली ना त्याने, बापरे.
झोपला. पाऊस गडगडत आहे, पाऊस येईल वाटतं. चला आम्ही निघतोय. सकाळी आलेलो मस्त एक्साइटमेंटमध्ये, फुल एन्जॉय केला, छान वाटला. आता इथे फोटो वगैरे काढले आणि निघूया आता. इकडे इनोवा आणले, बाकी बहुतेक मेंबर काय गाडीतच निघणार आहेत सगळे.
आजचा दिवस खूप छान होता. दिवसभर खूप मजा केली, फोटो काढले. आता थकल्यासारखं थोडं वाटत होतं. आम्ही सर्वजण आता आमच्या पनवेलच्या घरी जाणार होतो. सर्वजण फ्रेश होऊन जेवण करून मगच ते पुन्हा घरी निघतील. रिसॉर्टमधील या फॅमिली picnic ने आम्हाला खूप सुंदर आठवणी दिल्या. एकत्र घालवलेला प्रत्येक क्षण अविस्मरणीय होता. असे क्षण आयुष्यभर जपण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू.